जलजीवन योजनेचं काम एक महिन्यात पूर्ण करा, मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मक्तेदार व जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांना सूचना. तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेसंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या दालनात शुक्रवारी दिनांक सहा रोजी बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी तारदाळ खोतवाडीमधील ग्रामस्थांनी मक्तेदार व जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या कामाबद्दल अनेक तक्रारी मांडल्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दानोळी ते फिल्टर हाऊसपर्यंतचे मुख्य पाईपलाईन एक महिन्यात पूर्ण करण्याच्या सक्त सूचना मक्तेदार व प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तारदाळ खोतवाडीमधील जलजीवनचे काम संथगतीनं चालू होतं. या संदर्भात तारदाळमधील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच खासदार धैर्यशील माने यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. याची दखल घेत शुक्रवारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी तारदाळ ग्रामस्थ, जीवन प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार यांच्यात दीर्घ चर्चा करण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दानोळी ते फिल्टर हाऊसपर्यंतचे मुख्य पाईपलाईन एक महिन्यात पूर्ण कराव्यात, रखडलेल्या जलकुंभाचं काम तात्काळ चालू करून ते वेळेवर पूर्ण करावं, या योजनेसाठी मंजूर असलेल्या सौर ऊर्जा चालू कराव्यात, तसेच बांधकाम विभाग व वन विभागाच्या काही अडचणी असल्यास त्या तात्काळ सोडवण्यात येतील, तर ग्रामस्थांच्या सूचनेचं पालन मक्तेदार व जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी करावे, अशा सूचना केल्या आहेत. त्यामुळे तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. सदर बैठकीला माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे, रणजित पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, गजानन नलगे, सचिन पोवार, बबलू कोळी, शिवसेना शिंदे गटाचे अमित कुमार खोत, जयप्रकाश भगत, करण खोत, जीवन माने, सुनील पाटील, संजय टेके, विनायक देसाई, दादासू सुतार यांच्यासह जीवन प्राधिकरण अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.